नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या निवडणुकीचा माहोल आहे. येत्या 4-6 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत. त्या पार्श्वभूमीवर राजकारण पुन्हा तापणार आहे. म्हणजे उबाठाचे सुप्रीमो उद्धव ठाकरे यांनी याच पार्श्वभूमीवर पक्ष आणि चिन्ह प्रकरणी निकाल द्यावा यासाठी पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावला आहे. उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टात गेले आहेत आणि येत्या 16 जुलैला या प्रकरणी सुनावणी होते. त्यामुळे 16 तारखेला काय होतं, काही निर्णय येतो का सुप्रीम कोर्टाचा, याकडे राज्याचं लक्ष राहणार आहे. ठाकरेंना म्हणजे उद्धव ठाकरेंना धनुष्यबाण पुन्हा मिळणार आहे का, या प्रश्नाचं उत्तरही 16 जुलैला अपेक्षित आहे. आता उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. तर उद्धव ठाकरेंच्या बाजूने सध्या आता भाऊ सोबतीला आला आहे, किमान मराठीच्या मुद्द्यावर तरी सोबतीला आला आहे आणि हीच लिंक जी आहे पुढे जाऊ शकते, निवडणुकीसाठी भाऊ सोबत येऊ शकतो. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सध्या चांगली हवा आहे, म्हणजे चांगले पत्ते पडत आहेत, अच्छे दिन येण्याची ही लक्षणं आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी आता सुप्रीम कोर्टात दरवाजा ठोठावला आहे की बाबा ते आम्हाला धनुष्यबाण द्या. तर 2 वर्षापासून हे प्रकरण पेंडिंग आहे. आता सुप्रीम कोर्टापुढे हे प्रकरण पेंडिंग आहे. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला उद्धव ठाकरेंनी आव्हान दिलं आहे. निवडणूक आयोगाने म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूने निकाल दिला आहे. पक्ष म्हणजे शिवसेना हे पक्ष हे नाव, शिवसेना हे नावही एकनाथ शिंदेना दिलं आहे आणि चिन्ह सुद्धा धनुष्यबाण हे चिन्ह सुद्धा एकनाथ शिंदेना दिलं आहे. याला उद्धव ठाकरेंनी चॅलेंज केला आहे. 2 वर्षापासून हे प्रकरण प्रलंबित आहे. त्यामुळे आता यावेळी 16 जुलैला काय निकाल होतो, कारण आता निवडणूक आहेत, त्यामुळे सुप्रीम कोर्ट काही निर्णय करतो का राष्ट्रवादीच्या प्रकरणात अजितदादांना काही निर्देश सुप्रीम कोर्टाने दिले आहेत. म्हणजे सुप्रीम कोर्टाने अजितदादांना सांगितलं आहे, अजितदादांच्या राष्ट्रवादीला, की तुम्ही मजकूर वापरा पण लिहा की हे टेम्पररी आहे. त्यामुळे आता आपल्या प्रकरणातही असे निर्देश द्या अशी विनंती ठाकरे, उद्धव ठाकरे सुप्रीम कोर्टाला करू शकतात. म्हणजे आता एकूणच या प्रकरणात काय होतं याकडे सर्वांची अपेक्षा आहे. निर्णय वेगळा आला महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप येऊ शकतो, राजकीय चित्र सिनारिओ बदलू शकतो. त्यामुळे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष आहे.